अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या या सहा मागण्यांबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. अंगणवाडी सेविकांचा एल्गार. सेवानिवृत्तीनंतर सेविकांना अवघे 1 लाख रुपये, मदतनीसांना मिळतात केवळ 75,000 रुपये. पेन्शन नाही आणि कामाच्या तुलनेत मानधनही अपुरे. चिमुकल्यांचे संगोपन, त्यांना अक्षर, अंक ओळख करून देऊन शिक्षणाची गोडी लावण्याचे प्रमुख काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना 10 ते 15 हजार रुपयांवर काम करावे लागते. सेवानिवृत्तीनंतरही सेविकांना 1 लाख रुपये आणि मदतनीस महिलांना अवघे 75,000 रुपये मिळतात. कामाचे स्वरूप व कामाचा वेळ वाढूनही खूपच कमी मानधन असल्याची स्थिती आहे. अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता, सेवानिवृत्तीनंतर दरमहा निश्चित रक्कम दिली जाईल, मानधनवाढ होईल अशी अनेक आश्वासने मंत्र्यांकडून मिळाली, पण त्यांची पूर्तता झालीच नाही. केंद्र सरकारने चिमुकल्यांच्या घरी जाऊन आहार वाटप करण्याचा फतवा काढला आणि आहार देताना पालकांचा फोटो काढायचा, तो फोटो अपलोड केल्यावर पालकांच्या मोबाईलवर आलेला OTP त्या संकेतस्थळावर टाकण्याचे बंधन घालण्यात आले. त्यामुळे अंगणवाडी सेविका वैतागल्या असून यात महाराष्ट्र सरकार लक्ष देत नसल्याच्या निषेधार्थ अंगणवाडी कर्मचारी संघटनेने आंदोलनाची हाक दिली आहे. तर सांगलीत 15 जुलैला सोलापुरात मोर्चा काढला जाणार आहे. दररोज सकाळी 9 ते दुपारी 4पर्यंत काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना निवृत्तीनंतर अवघे 1 लाख रुपये एकरकमी मिळतात. दुसरीकडे मदतनीस कर्मचाऱ्यांना 75,000 रुपये देण्याचा शासन निर्णय आहे. त्या रकमेस वाढ करून पेन्शन सुरू करण्याची मागणी अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांची आहे. तर विविध प्रश्नांवर आता राज्यभर आंदोलने. कामाच्या तुलनेत पुरेसे मानधन नाही, पेन्शनचा निर्णय नाही, सेवानिवृत्तीनंतर लाभ खूपच कमी, प्रोत्साहन भत्ताही मिळत नाही, असे प्रश्न अंगणवाडी सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांचे आहेत. तरी देखील घरपोच आहार वाटप करताना पालकांचे फोटो व त्यांच्या मोबाईलवरील OTP घेऊन शासनाला पाठविण्याचे नवीन काम त्यांना देण्यात आले आहे. त्यामुळे अनेक सेविका राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. या पार्श्वभूमीवर 15 जुलैला सोलापुरात आणि अन्य तारखांना राज्यभर आंदोलन केले जाणार आहे. सूर्यमणी गायकवाड, राज्य कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना.